नमस्कार मित्रांनो, सर्वांचं ओशो अकॅडमीमध्ये स्वागत आहे. सर्वांना उत्सुकता आहे की गृहपाल आणि अधीक्षक चा कट ऑफ काय लागेल आणि प्रत्येकजण विचारत आहे कट ऑफ काय लागेल नेमका, आणि रिझल्टसुद्धा लवकर लागत नाही आहे आणि सिलेक्शन लिस्टसुद्धा खूप वेळ लागतो आहे यावेळेस. परंतु मी माहिती काढली, मित्रांना विचारलं आणि बऱ्याचशा लोकांना विचारलं, तर कट ऑफचा अंदाज आपण लावू शकतो आणि त्याबद्दलच मी आजचा हा व्हिडिओ टाकणार आहे. हा कट ऑफ फक्त गृहपाल आणि अधीक्षक या पदासाठी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठीच आहे. बाकी शिक्षक भरती आणि जे ग्रंथपाल वगैरे आहेत त्यांच्यासाठी नाही. फक्त दोनच पदाचा मी कट ऑफ सांगू शकतो. तर सोळा तारखेला, सोळा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी ही परीक्षा झाली होती आणि त्याचबरोबर नाशिक विभागाची जी परीक्षा आहे ती रद्द करण्यात आली होती. ठीक आहे, तर नाशिक विभागाची जी परीक्षा आहे ती रद्द झालेली होती, ती चोवीस तारखेला घेण्यात आली होती. तर त्यामुळेच हा उशीर लागतो आहे आणि शिक्षक भरतीसुद्धा त्यामध्ये आहे, बाकीचे पदसुद्धा आहेत, त्यामुळे त्याला उशीर लागतो आहे. तर चला तर आपण त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याचशा लोकांना मॅसेज येत आहेत, बरेचसे लोक खोट्या बातम्या पसरवत आहेत की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे त्याच्या तारखी तारीख जे आहे ते जाहीर करत आहेत आणि खोटं लेटर असं टाईप करून पी डी एफ फॉर्मॅटमध्ये व्हॉट्सअप ग्रुपवर बऱ्याचशा लोकांना शेअर केलेलं आहे. तर अशा खोट्या बातम्यांना बळी पडू नका, असं काही झालेलं नाही आहे आणि महारिक्रुटमेंटवर असा कुठलाही लेटर अप अपडेट झालेलं नाही आहे आणि बऱ्याचशा लोकांना मॅसेजसुद्धा आले कागदपत्र प कागदपत्र पडताळणीचे. तर ह्या खोट्या बातम्या आहेत सर्व. तर जी तुम्हाला तुमची जे सिलेक्शन लिस्ट आहे त्याची एक पद्धत आहे, असं कुठंही तुम्ही महारिक्रुटमेंटवर कोणतंही लेटर पब्लिश किंवा अपडेट झाल्याशिवाय त्यावर विश्वास ठेवू नका. कागदपत्र पडताळणीची योग्य पद्धत जी आहे ती ही आहे. अगोदर मेरिट लिस्ट लावल्या जाते, सर्वांचे मार्क कळतात आणि कोण कोणत्या मेरिटला आहे, कितव्या नंबरला आहे ते कळते. त्यानंतर त्यांची निवड जे निवड यादी आहे कागदपत्र तपा तपासणीसाठी पडताळणीसाठी त्यांची निवड यादी लावल्या जाते. त्यानंतर तुमच्या ईमेल I डीवर सुद्धा एक पत्र पाठवल्या जाते पी डी एफ फॉर् फॉर्मॅटमध्ये आणि तुम्हाला बोलावण्यात येते आणि तारीख तारीख आणि टायमिंग जो कागदपत्र पडताळणीचा हे तुम्हाला ईमेल I डीवर पाठवल्या जाते आणि तुम्हाला ईमेल I डीवर लेटर पाठवल्यानंतर कॉलसुद्धा केला जातो आणि तुम्हाला सांगितले जाते. तर ह्या सर्व बाबी आहेत कागदपत्र पडताळणीच्या. तर कोणतेही लेटर व्हॉट्सअपवर किंवा इंस्टाग्रामवर हे जे येतात किंवा मॅसेज तुम्हाला येतात त्यावर विश्वास ठेवू नका. तर जर कन्फर्म करायचं असल्यास तर महा रिक्रुटमेंटवर या वेबसाईटवर जाऊन असं लेटर पब्लिश झालेलं आहे का याची पडताळणी करून घ्या. तर त्याबद्दल निश्चिंत राहा आणि धीर धरा. रिझल्ट लागेल, यावेळेस उशीर लागत आहे आणि शिक्षक भरती असल्यामुळे त्यामध्ये अनेक पदं असल्यामुळे त्यांची लिस्ट लावण्यात थोडी दिरंगाई होत आहे. तर आपण गृहपाल पदासाठी मी बऱ्याचशा लोकांना विचारलं, बऱ्याचशा लोकांशी चर्चा केली. ठाणे विभाग, अमरावती विभाग, नागपूर विभाग जे लागलेले आहेत अगोदर मागच्या वेळेस मागच्या भरतीमध्ये दोन हजार सतरामध्ये त्यांनासुद्धा विचारलं, त्यांच्या मित्रांची माहिती काढली, माझ्या मित्रांची माहिती काढली, बऱ्याचशा लोकांना विचारलं. तर पंच्याहत्तर ते ऐंशी हा जो स्कोर आहे तो लोकांचा कॉमन स्कोर आहे. म्हणजे तो प्रत्येकालाच त्या दरम्यान सत्तर ते ऐंशी या दरम्यान मार्क आहे. तर सत्तर ते ऐंशी तर आपण अपेक्षा ठेवू शकत नाही, कारण तो कॉमन स्कोर आहे. प्रत्येकाला पंच्याहत्तर, चौऱ्याहत्तर, त्र्याहत्तर, बहात्तर असे मार्क आहेत. ऐंशी, एकोणऐंशी, अठ्याहत्तर, शहात्तर असे मार्क आहेत. तर तो कॉमन स्कोर आहे, सर्वांचा स्कोर आहे. ज्यांना ऐंशी ते पंच्याऐंशी पंच्याऐंशीपर्यंत जो स्कोर आहे ज्यांचा, ते होप ठेवू शकतात माझ्या मते. माहिती काढली मी तर असे निवडक विद्यार्थी आहेत की त्यांना पंच्याऐंशी हा स्कोर आहे, ऐंशी, ब्याऐंशी, एक्क्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी असा निवडक विद्यार्थ्यांना स्कोर आहे. आणि दुसरी गोष्ट, पंच्याऐंशी ते नव्वद ज्यांचा स्कोर आहे ते सेफ झोनमध्ये आहे, त्यांना लागणंच आहे कोणत्याही हालतीत असं मला वाटते मी माहिती काढल्याप्रमाणे. आता बऱ्याचशा झोन लोकांची ना त्यापेक्षा जास्त असू शकतात, नव्वदपेक्षा जास्त असू शकतात, परंतु पंच्याऐंशी ते नव्वद हा जे निवडक विद्यार्थी, सिलेक्टिव्ह विद्यार्थी आहेत त्यांचा स्कोर असे विद्यार्थी आहेत तर ते सेफ झोनमध्ये आहेत. आणि ऐंशी ते पंच्याऐंशी मार्क असणारे विद्यार्थी होप ठेवू शकतात, त्यांचंसुद्धा सिलेक्शन होऊ शकते. कारण यामध्ये पंच्याऐंशी ते नव्वदमध्ये जर लोकां बरेचसे लोक कास्टमधून ओपनमध्ये फेकल्या गेले तर ऐंशी ते पंच्याऐंशी हे लोक पंच्याऐंशी, चौऱ्याऐंशी, त्र्याऐंशीवालेही होप ठेवू शकतात, परंतु कन्फर्म नाही. आणि ऐंशी ते नव्वद हा स्कोर जो सेफ झोनमध्ये आहे. त्यानंतर महिलांचा कट ऑफ गृहपाल या पदाचा लागू शकतो ऐंशी ते पंच्याऐंशी. पंच्याऐंशी महिला, ज्या महिलांना पंच्याऐंशी आहे ते सेफ झोनमध्ये आहे. तर त्या लागू शकतात. पंच्याहत्तर ते सत्तर ते पंच्याहत्तर ह्या हा कट ऑफ महिलांचा जो आहे तो सर्वसाधारण कॉमन स्कोअर आहे. त्यानंतर अधीक्षकचा जो आहे कट ऑफ, तर अधीक्षकचा पंधरा मार्क एक्सपिरियन्ससाठी होते आणि पन्नास मार्क हे जे तुमच्या ॲग्रिगेटवर होते, तुमच्या ग्रॅज्युएशनच्या मार्कवर, तर त्याचा स्कोअर तुम्ही काढू शकता. किंवा मला माहीत नाही तुम्हाला ॲग्रिगेट किती आहे किंवा किती नाही, कोणत्या मुलांना सत्तर असतील, कोणत्या मुलांना ऐंशी असतील, तर तो कट ऑफ तुम्ही अंदाज लावू शकता. मी त्याबद्दल बोलू शकत नाही. हां, एवढं सांगू शकतो की ज्यांचा फर्स्ट क्लासमध्ये आहे आणि ज्यांचा स्कोअर परीक्षेमध्ये बत्तीस तेहतीस चौतीस असा आहे आणि ग्रॅज्युएशनचं ॲग्रिगेट फर्स्ट क्लासमध्ये आहे, पासष्टच्या दरम्यान आहे, सत्तर ते पासष्टच्या दरम्यान, त्यांचं कन्फर्म सिलेक्शन होऊ शकते अधीक्षकच्या बाबतीत. तर कळवा, कमेंट करून मला सांगा, प्रत्येकाचे मार्क्स सांगा, आपलं आपण अंदाज लावू शकतो त्या त्यावरून की काय कट ऑफ आहे नेमका. तर धन्यवाद. आणि पुढची अपडेट जे आहे ते मी देणारच आहे. जर महा रिक्रुटमेंटवर जर काही अपडेट झालं तर ते सांगणारच आहे. Thank you.